मी सौ चारुशीला सौरभ देव, राहणार रायपूर, छत्तीसगड. या भारूड स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. आता भारूड या शब्दाचा अर्थ म्हणजे भारूड हा तसा पाहिला तर शब्द आहे बहुरूढ. बहुरूढ म्हणजे ज्या हा हे अशा प्रकारचा काव्य प्रकार आहे हा की ज्याच्यामध्ये वरवरचा अर्थ वेगळा असतो आणि त्याच्या आतमध्ये जो लक्षार्थ असतो तो वेगळा असतो. तसं पाहिलं तर एकनाथ महाराजांची आणि अनेक संतांची जरी भारुडं प्रसिद्ध असली तरी आज जे मी निवडलेलं आहे भारूड ते आहे संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेलं. काट्याच्या आणीवर वसले तीन गाव, काट्याच्या आणीवर वसले तीन गाव, दोन साडेक वसेची ना, वसेची ना, वसेची ना, वसेची ना, वसेची ना, वसेची ना, वसेची ना. काट्याच्या आणीवर वसले तीन गाव, काट्याच्या आणीवर वसले तीन गाव. वसेची ना तेथे आले तीन कुंभार, दोन थोटे एक घडीच ना, घडीच ना त्याने घडली तीन मडकी, दोन कच्ची एक भाजेची ना, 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 भाजेची ना. त्यात रांधले तीन मूग, दोन हिरवे एक शिजेची ना, शिजेची ना तेथे आले तीन पाहुणे, दोन रुसले एक जेवेची ना, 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 जेवेची ना.
जे वेचिना त्याला दिल्या तीन म्हशी, दोन वांझ्या आणि एक फळेची ना. फळेची ना तिला झाले तीन टोणगे, दोन मेले आणि एक जगेची ना. जगेची ना जगेची ना जगेची ना जगेची ना
जगेची ना
जगेची ना जगेची ना जगेची ना. जगेची ना त्याचे आले तीन रुपये, दोन खोटे आणि एक चालेची ना. चालेची ना तेथे आले तीन पारखी, दोन आंधळे आणि एका दिसेची ना. दिसेची ना दिसेची ना दिसेची ना दिसेची ना
दिसेची ना दिसेची ना दिसेची ना दिसेची ना.
दिसेची ना त्याला दिल्या तीन बुक्या, दोन हुकल्या आणि एक लागेची ना. ज्ञानदेव म्हणे ज्याचा जो अनुभव, सद्गुरु वाचोनी कळेची ना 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 कळेची ना. काट्याच्या आणीवर वसले तीन गाव, काट्याच्या आणीवर वसले तीन गाव, दोन साडेक वसेची ना वसेची ना वसेची ना. काट्याच्या आणीवर वसले तीन गाव, काट्याच्या आणीवर वसले तीन गाव. संत ज्ञानेश्वर महाराज की जय.